श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. आज सुसंवाद हरवत चालला आहे. फक्त संवाद नाही तर वाद हेच स्वरूप आपल्याला समाजात, घराघरात, दोन पिढ्यांमध्ये, पती पत्नींमध्ये दिसते आहे. पण जर नेमका सुसंवाद साधता आला तर तर काय होईल ऐकूया श्री प्रसाद कुळकर्णी लिखित प्रासंगिक प्रसाद या ललित लेखसंग्रहातील सुसंवाद साधण्याने या लेखातून. या एक दोन दिवसांमध्येच व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर एक पोस्ट वाचनात आली. नेमकेपणाने टिप्पणी करणाऱ्या पोस्ट इथे अभावानंच आढळतात. तर पोस्ट होती, नाती सांभाळणं आजकाल थोडं कठीण होऊन बसलंय, कारण संवाद फक्त मेसेजवर आणि वाद फक्त फोनवर. आता उरल्या भावना त्या स्टेटसवर कळवल्या जातात. संवाद साधल्याने किंवा सुसंवादाने किंवा बोलण्याने प्रश्न गुंता सुटतो असं म्हटलं जातं. असेलही किंवा बरोबरही असेल, परंतु नुसत्या संवादाने प्रत्येक वेळी प्रश्न सुटतील का किंवा सुटतात का, या प्रश्नाचा थोडा सविस्तर विचार करूया. सर्वप्रथम संवाद साधण्यासाठी किमान दोन व्यक्ती लागतात. या प्रश्नावर आपल्याला तोडगा काढायचा आहे ना की एकमेकांवर आपल्या म्हणण्याचा आघात करत राहायचंय, या किमान विचाराने त्या व्यक्ती एकमेकांसमोर यायला हव्यात. म्हणजेच दुसऱ्या शब्दात सुसंवाद साधताना आपल्याच विचाराला चिकटून न राहता समोरची व्यक्ती काय म्हणतीये किंवा त्याच्याही म्हणण्यामध्ये तथ्य आहे का याचा त्यांनी विचार करायला हवा. विरोधाला विरोध करत संवाद साधत राहिलं तर कितीही बोललं तरी प्रश्न मात्र सुटणार नाही. त्यामुळे दोघांकडेही बऱ्यापैकी श्रवणशक्ती असायला हवी, ज्याला आपण गुड लिस्नर असं आपण म्हणतो.
नाहीतर होतं काय, एक पोट तिडकीने बोलत असतो आणि समोरचा एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत असतो. कसा व्हायचा सुसंवाद आणि कसा सुटायचा प्रश्न? समोरची व्यक्ती मांडत असलेल्या मुद्द्याकडे दुर्लक्ष करून आपल्या बोलण्याची घाई करत राहिलं तर तो संवाद होणार नाही. सुसंवाद तर नाहीच नाही. संवाद साधण्याने प्रश्न सुटतात, पण कधी दोघांच्याही विचारात सकारात्मकता असेल, खरंच यातून काही सकारात्मक मार्ग निघावा असं मनापासून दोघांनाही वाटत असेल, आपण संवाद साधतोय, वाद घालत नाहीये ही जाणीव असेल तरच. संसारातही अनेकदा ज्या विषयावर बोलणं म्हणा, संवाद साधणं म्हणा सुरू झालेलं असतं, तो विषयच पुढे बाजूला पडतो आणि गाडी रुळावरून घसरून कुसंवादाच्या वाटेने जाऊ लागते. एकमेकांवर आरोप केले जातात आणि काही वेळाने सगळं शांत होतं. म्हणजे मनातून नाही बरं, बोलून थकल्यामुळे तोंड शांत होतं इतकंच. प्रत्येकजण आपल्याच मताला चिकटून राहिला, जराही लवचिकता दाखवली नाही तर मग प्रश्न सुटायचा कसा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास. हा सुसंवाद एकमेकांवर विश्वास ठेवत व्हायला हवा. या पायाभूत गोष्टीचाच अभाव असेल तर त्या संवादाला काहीच अर्थ उरणार नाही. याचबरोबर संवाद साधताना बोलण्याव्यतिरिक्त अनेक गोष्टी कार्यरत होत असतात, ज्यांचा सुसंवाद साधण्यावर थेट परिणाम होत असतो. उदाहरणार्थ तुमची दृष्टी, त्याकडे पाहून समोरच्याला कळतं की मनातला खरा भाव काय आहे. हावभाव, मुद्रा. अनेकदा बोलताना देहबोली आक्रमक असते, हातवारे खूप होत असतात. विषय कुणा नात्यातल्या व्यक्तीबद्दल असेल तर ठराविक नाव आलं की विचित्र मुद्रा केली जाते. आणि देहबोली यामधूनही आपल्या मनातला भाव कळू शकतो. आपल्या आजूबाजूला नात्यामध्ये अशा काही व्यक्ती असतात, त्या बोलू लागल्या की खूप छान प्रसन्न वाटतं, त्यांच्याशी संवाद साधत राहावं असं वाटतं. या उलट काही व्यक्ती बोलू लागल्या की चिडचिड होऊ लागते, त्यांचं बोलणं थांबवावं असं वाटू लागतं. अनेकदा या व्यक्ती लहान लहान गोष्टींना आपल्या बोलण्याने इतकं मोठं करतात की कंटाळून जायला होतं. काही वेळा संवादातील मुद्दा आपल्या विरोधात जात असेल तर मूळ विषयाला बगल देण्यासाठी एकमेकांचे ट्रिगर पॉइंट मुद्दामून दुखावले जातात आणि मग मूळ विषय सुसंवाद राहतो बाजूला आणि आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू होतात. संवादाला ठामपणा निश्चित असावा, परंतु आपलं मत समोरच्यावर लादण्याचा अट्टहास न करता ते त्याला व्यवस्थित पटवून समजावून सांगण्याचा भाव असायला हवा.
मित्रांनो, म्हणजे फिरून आपण पुन्हा एकदा त्याच जागी आलो की संवाद साधण्यासाठी सकारात्मकता असायला हवी. सोबतच दोघांची वैचारिक सांस्कृतिक पातळीही किमान जुळणारी असायला हवी. कारण समोरचा किंवा समोरची काय म्हणतोय याचं त्याला किंवा तिला आकलन होणं गरजेचं असतं. तेच झालं नाही तर तो किंवा ती आपले मुद्दे काय मांडणार? फक्त माझ्यापुरतं इतकंच धरून जर संवाद झाला की त्याला व्यापकता येत नाही. आजची शालेय पिढी ही जीवनात घडवायची असेल तर शिक्षणासोबतच त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधून संस्कार करण्याची आत्यंतिक गरज आहे. आजची पिढी प्रचंड हुशार आहे. त्यांची आकलन शक्ती प्रचंड आहे. त्यामुळे अजाणतेपणी ती कोणत्याही मार्गाला जाऊ शकतात. त्यांची कोवळी मनं सुसंस्कारित व्हायला हवी. एखादी चुकीची गोष्ट त्यांच्याकडून पुन्हा पुन्हा होत असेल तर त्याच्या मुळाशी जाऊन आणि त्यांच्याशी संवाद साधून उपाय शोधायला हवा. लहानपणापासून त्यांच्या कानी जे सतत पडत राहतं ते त्यांच्या बोलण्यामधून व्यक्त होत असतं. संयमी, सुसंस्कृत, सुजाण समाज घडवायचा असेल तर संवाद नाही, सुसंवाद घडायला हवा इतकंच. समर्थ रामदास स्वामींनी आपल्या मनाच्या श्लोकात अगदी नेमकं म्हटलंय, जणी वाद विवाद सोडून द्यावा, जणी वाद विवाद सोडून द्यावा, जणी वाद संवाद सुखे करावा. जगी तोची शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. थोडक्यात काय, संवाद साधण्याने प्रश्न सुटतात. फक्त वाचक हो, तुम्हीच आता वाक्य पूर्ण करा. श्रोते हो, प्रश्न निर्माण होतातच, पण उत्तरं नेमकी सापडत नाहीत. कुठेतरी सूर हरवतो आणि प्रश्न तसेच लोंबकळत पडतात. संवादाऐवजी थोडा तरी सुसंवाद साधता आला तर तर काय होईल? लेख ऐकून नक्कीच विचारात पडलात ना? तर आपणही आजपासून आपल्याकडून सुसंवाद साधण्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.